झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
रेशन दुकानातून होतोय प्लास्टिक भेसळयुक्त तांदुळाचा पुरवठा. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील घटना. सरपंच मेघा संदीप निकम यांनी केली तक्रार. रेशन दुकानावर वितरित होणाऱ्या अन्नधान्याच्या गुणवत्तेचा विषय हा नेहमीच चर्चेचा ठरतो. पुन्हा एकदा असाच एक विषय समोर आला असून नागरिकांना चक्क प्लास्टिक भेसळयुक्त तांदुळाचा पुरवठा होत असल्याचे समोर आले आहे. ही घटना धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावची आहे. सध्या सप्टेंबर महिन्यातील अन्नधान्याचा रेशन दुकानातून पुरवठा होत आहे. नेहमीप्रमाणे घरी खिचडी बनवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना यावेळेस त्यात काहीतरी गडबड जाणवली. तांदळात चक्क प्लास्टिकचे दाणे असल्याचे निदर्शनास आले. ही चर्चा लगेचच गावभर पसरली. सरपंच मेघा संदीप निकम यांनी नागरिकांच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत तहसीलदारांकडे लेखी स्वरूपात तक्रार केली आहे. याबाबत सरपंच मेघा निकम म्हणाल्या,
आज थाळनेर येथे काही ग्रामस्थांची तक्रार आली होती की तांदळामध्ये काही प्लास्टिकचे कण आढळून येत आहेत, प्लास्टिकचे तांदूळ आढळत आहे आणि ते त्या प्रकारचे व्हिडिओ त्यांनी शेअर केले. तो तांदूळ जाळला असता तो एकत्र झाला आणि चिकटून बसला. त्याच्यानंतर हे जे प्लास्टिकचे तांदळाचे कण आहेत ते पाण्यात तरंगले. त्याच्यावरनं त्याच्यात काहीतरी आहे असं मिसळ आहे, असं भेसळ आहे असं लक्षात आलेलं आहे. आणि ग्रामस्थांच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी रेशन दुकानावर चौकशीसाठी आलो आणि तिथेही काही अंशी ते आम्हाला सापडून आलेलं आहे. त्याच्यानुसार ह्या सर्व ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मी सकाळीच व्हॉट्सअपच्या माध्यमाने तहसील मान्य तहसीलदार साहेबांना या गोष्टीची कल्पना दिलेली आहे, त्यांची आपली तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
रेशन दुकानातून होणाऱ्या तांदळात प्लास्टिकच्या दाण्यांची भेसळ आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा संतप्त प्रतिक्रियाही उमटत असून त्यासंदर्भात दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.